नमस्कार, मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे एक शेत जमीन. तत्पूर्वी हा जो रोड दिसतोय तुम्हाला आणि हा जो डांबरी रोड दिसतोय डाव्या हाताला, म्हणजे हा उजव्या हाताचा जो रस्ता आहे तो देवरुख नगरपंचायत हद्दीतून रस्ता येतोय आणि डाव्या हाताचा जो रस्ता आतमध्ये गेलेला आहे तो आपल्या प्लॉटपर्यंत, म्हणजे हरपुडे ग्रामपंचायतीचा जो रस्ता आहे, जिल्हा परिषदेला नोंद असलेला रोड आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. आपल्या प्लॉटपर्यंत लाईट कनेक्शनचे पोल आहेत ते गेलेले आहेत तिथपर्यंत आणि संपूर्ण प्लॉटला लाईट कनेक्शन दिलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या ड्रोनच्या साहाय्याने आम्ही या ठिकाणी ही शूटिंग तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. आजूबाजूला तुम्हाला फार्म हाऊस दिसत आहेत. या साईडला फार्म हाऊस आहे, लेफ्ट हँडला पण फार्म हाऊस आहेत. असे उजव्या हाताला पण डाव्या हाताला असे फार्म हाऊस प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे लोकवस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे आणि आपला प्लॉट आता इथून सुरुवात होईल. बघू शकता तुम्ही ड्रोनच्या साहाय्याने या ठिकाणी आम्ही पूर्ण शूटिंग या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. आता हा डांबरी रोड जो आहे इंटरनल, तो प्रत्येक प्लॉटसाठी सेपरेटली आहे, म्हणजे प्रत्येकाला डांबरी रोड अवेलेबल आहे. प्रत्येक प्लॉटला तार कंपाऊंड या ठिकाणी आम्ही घातलेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लाईटचे पोल या ठिकाणी दिसत आहेत, म्हणजे लाईट कनेक्शन या ठिकाणी प्रत्येक प्लॉटसाठी अवेलेबल आहे. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेलची सुविधा केलेली आहे. तिला भरपूर पाणी आहे, मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी आणि गोड पाणी आहे, चांगलं पाणी आहे या ठिकाणी, पिण्यायोग्य असं बोरवेलला पाणी आहे. त्याच्यामुळे तुम्ही पिण्याची पाण्याची सोयीसुद्धा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. लाईट, रोड, पाणी या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली ही शेतजमीन या ठिकाणी 20-20 गुंठ्याचे प्लॉट, टोटली प्लॉट हे 7 प्लॉट आहेत, पूर्ण शेतजमिनीचे प्लॉट आहेत आणि प्रत्येक प्लॉटला गेट आहे, लोखंडी गेट प्रत्येक प्लॉटला या ठिकाणी आम्ही म्हणजे घातलेला आहे. गेट या ठिकाणी आहे, प्रत्येक प्लॉटला दिलेला आहे. तसेच तुम्ही बघू शकता या ठिकाणी असा निसर्गरम्य आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि अप्रतिम असा ऑक्सिजन या ठिकाणी, अप्रतिम निसर्ग सौंदर्य आणि एक प्युअर ऑक्सिजन. म्हणजे म्हातारपणी तुम्ही एखादं रिटायरमेंट लाईफचं एखादं फार्म हाऊस बांधण्याच्या उद्देशाने एखादा प्लॉट शोधत असाल, म्हणजे आपल्या 50शीनंतर तुम्ही कोकणामध्ये शेतजमीन शोधताय 20 गुंठेची आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा अशी शेतजमीन तुम्ही शोधताय आणि पूर्ण डिमार्केशन, प्लॉटला कोणतीही अडचण नाही आहे. पूर्ण प्लॉट मोजलेला आहे, प्रत्येक प्लॉटला सेपरेट कंपाऊंड आहे आणि सगळ्या गोष्टी सेपरेटली आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी जे तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं होतं ते आम्ही या ठिकाणी डेव्हलपमेंट पूर्ण केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी फक्त फार्म हाऊस बांधायचं आहे. फार्म हाऊस बांधण्यासाठी जी पण मदत लागेल आमची टीम या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्हाला या ठिकाणी फार्म हाऊस बांधण्यासाठी जी पण मदत आहे ती आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तसेच झाडांचं प्लांटेशन करायचं असेल ते तुम्हाला या ठिकाणी आम्ही प्लांटेशन करून देणार आहोत. त्यामध्ये नारळ, चिकू, आंबा, पेरू अशा वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे फणस असेल, जांभूळ अशा वेगवेगळ्या झाडांची, फळझाडांची लागवड या ठिकाणी तुम्हाला करून दिली जाईल. तर मंडळी, या अशा प्रकारची प्लॉटिंग खूप क्वचितच संगमेश्वर तालुक्यामध्ये आज आता हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे एक सुवर्ण संधी आहे की तुम्हाला या ठिकाणी अशी शेत जमीन मिळणारसुद्धा नाही आहे. पूर्ण डेव्हलपमेंट केलेल्या शेतजमिनी मिळणं खूप क्वचितच असतं आणि खूप रिजनेबल किंमत या ठिकाणी 20 गुंठे शेतजमीन फक्त तुम्ही 14 लाख रुपयामध्ये मालक होऊ शकता. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा. तसेच मंडळी, तुम्ही तुमच्याकडं शेतकरी दाखले आहेत, म्हणजे राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला असेल किंवा मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्ही बनवलेला असेल, तो या ठिकाणी तुम्हाला कन्वर्ट करून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारची शेत जमीन मुंबई आणि पुण्यापासून फक्त मोजून 300 किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे 5 ते 6 तासामध्ये तुम्ही या प्लॉटवर पोहोचू शकता. आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी राहू शकता आणि रिटायरमेंट लाईफनंतर एखादं कोकणी कौलारू घर बांधून या ठिकाणी आपलं फार्म हाऊस नक्कीच उभारू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल तर नक्कीच मला कॉल करा. स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि ही जागा ऑनलाईनसुद्धा तुम्ही या ठिकाणी बुकिंग घेऊ शकता. डायरेक्टली या ठिकाणी मालकाशी संपर्क होईल, कोणतेही मेडिएटरचं काम नाही आहे. या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला मालक या ठिकाणी म्हणजे ज्या परब डेव्हलपर आहेत त्यांच्याशी डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून दिलं जाईल. नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका. प्रॉपर्टी खूप छान आहे, खूप सुंदर प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्लेन सपाट शेत जमीन आणि निसर्गामध्ये असलेली ह्या शेत जमिनीमध्ये नक्कीच तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता. या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला सकाळच आपल्याला पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळेल आणि असा निसर्ग कुठेही मिळणार नाही आहे अशी ही शेत जमीन आणि ती शेत जमीन विकत घेऊन तुम्ही स्वतःचे जागेचे मालक होऊ शकता. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या शेत जमिनीला व्हिजिट द्या. या जागेची पूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत, तुम्हाला फ्रीमध्ये ही शेत जमीन दाखवली जाईल. कोल्हापूरपासून तुम्ही येत आहे तर तुम्ही 100 किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. कोल्हापूरपासून सांगली, सातारा या भागात येत आहे तर 125 ते 150 किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. तर मंडळी, तसेच मुंबई गोवा हायवे, जो संगमेश्वर तालुक्यातील मुंबई गोवा हायवे, त्या गोवा हायवेपासून ही शेत जमीन फक्त मोजून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे ज्या आपल्याला बाजारपेठ आहे, सर्वात मोठी बाजारपेठ देवरुख नगर पंचायतमधील जी मोठी बाजारपेठ आहे ती आपल्याला या ठिकाणी 3 किलोमीटरच्या अंतरावर अवेलेबल आहे. तर मंडळी, या ठिकाणी बाजारपेठ असेल किंवा वैद्यकीय शैक्षणिक सुविधा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत, जवळपास आहेत. या ठिकाणी ऑटो रिक्षा असतील, शेअर ऑटो असतील, बस स्टँड असेल, देवरुख बस डेपो आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी गाडीची कनेक्टिव्हिटी खूप सुंदर आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही शेअर ऑटोने पण येऊ शकता, म्हणजे 10 रुपये घेतात. देवरुख नगर पंचायत हद्दीपासून आपल्या प्लॉटपर्यंत शेअर ऑटोने आलात तर तुम्हाला या ठिकाणी 10 ते 20 रुपये मोजावे लागतील. अशा प्रकारची शेत जमीन या ठिकाणी क्वचितच आपल्याला मिळतात. तर म्हणजे अशी सुवर्ण संधी, गोल्डन चान्स आज तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. मग ह्या सुवर्ण संधीचा लाभ नक्कीच घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. यामध्ये काही गोष्टी सांगायच्या राहिल्या असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी मला विचारू शकता. कोणतीही शंका असेल ती तुम्ही या ठिकाणी माझ्याशी फोनवर विचारू शकता. प्लॉटमध्ये पाण्याचे प्रत्येक प्लॉटमध्ये नळ आहेत, त्यांना पाणी चालू आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही ठिकाणी नळ दिसतात. या ठिकाणी पाण्याचा प्रत्येक प्लॉटसाठी सेपरेट नळ कनेक्शन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेत जमिनीबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल, जर या ठिकाणी काही माहिती राहिलेली असेल आणि काही शंका असतील तुमच्या तर त्या तुम्ही या ठिकाणी नक्कीच माझ्यासमोर मांडू शकता. तर वेळ घालवू नका, प्रॉपर्टी या जागेला भेट द्या आणि नक्कीच ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.